पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील बिरोबावाडी इथं फिरत्या पथकाद्वारे गर्भलिंग निदान चाचणी करणाऱ्या महाभागांची टोळी पुणे ग्रामीण पोलिसांनी जेरबंद केली आहे.
कळी उमलण्याच्या अगोदरच तिला कुस्करण्याची अपप्रवृत्ती वाढत असून पुरोगामी महाराष्ट्रातील सावित्रींच्या लेकींना या जगात येण्याच्या अगोदरच मारून टाकणाऱ्या आणि समाजातील वैद्यकीय क्षेत्राला काळीमा फासणाऱ्या मधुकर शिंदे याला बारामती अप्पर पोलीस अधीक्षकांच्या पथकानं पकडून गजाआड केलंय. बारामती अप्पर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांच्या पथकाने दौंड तालुक्यातील बिरोबाची वाडी येथील एका घरावर छापा टाकून बेकायदेशीर गर्भलिंग तपासणी केंद्राचा पर्दाफाश केलाय. यावेळी घरमालकासह 4 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तसेच त्यांच्याकडून रोख रक्कम 59,200 तसेच गर्भलिंग तपासणी मशीन, साहित्य आणि अलिशान गाडीसह 13,30,800 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, सहाय्यक पोलीस निरीक्षक बारामती यांना फलटण येथील डॉक्टर मधुकर शिंदे हे दौंड, बारामती, फलटण, इंदापूर येथे बेकायदेशीररित्या गर्भलिंग निदान तपासणी करून स्वतःचा आर्थिक फायदा करून लोकांची फसवणूक करत असल्याची बातमी मिळाली होती. मधुकर शिंदे हा इसम बिरोबावाडी या ठिकाणी काही महिलांची गर्भलिंग चाचणी करणार असल्याची पक्की खबर मिळाल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले आणि पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी बिरोबावाडी येथे सापळा रचून ही कारवाई केली. या प्रसंगी येथील सोमनाथ किसन होले यांच्या घरावर पोलिसांनी छापा टाकून डॉक्टर मधुकर चंद्रकांत शिंदे वय वर्ष 45 राहणार फलटण, मदतनीस हेमंत आटोळे वय वर्ष 35 राहणार रावणगाव तालुका दौंड, वाहन चालक संतोष ओतारी वय वर्ष 42 राहणार फलटण हे संगनमतानं 3 महिलांची गर्भलिंग चाचणी करत असताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलंय. घरमालकासह इतर तिघांवर भारतीय दंडात्मक विधान कलम 420, 34 सह वैद्यकीय व्यवसाय अधिनियम सन 1961 चे कलम 33, 36 अन्वये गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. या कारवाईसाठी doctor Rupali Pakhare, doctor PK Wadekar, More, Abhijit Gaikwad, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी ही धाडसी कारवाई केली. पुढील तपास यवत पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास नाळे हे करतायत. या प्रकरणी बारामतीचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव आणि दौंडच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपाली पाखरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
फलटण येथील एक डॉक्टर बेकायदेशीररित्या गर्भलिंग निदान चाचणी करतात अशी माहिती मिळाली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही आणि वैद्यकीय अधीक्षक पाखरे मॅडम त्यांच्या पथकाने आणि आमच्या पथकाने माननीय SP Shri हकसाहेब आणि अपर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज बिरोबाची वाडी तालुका दौंड येथे छापा घातला असता सदर ठिकाणी डॉक्टर आणि त्याचे 2 साथीदार हे बेकायदेशीररित्या गर्भलिंग चाचणी करताना मिळून आले. त्यांच्याकडे एक पोर्टेबल सोनोग्राफी मशीन की ज्याच्यावर बंदी आहे, ते वापरायला बंदी आहे, अशा प्रकारचं पोर्टेबल सोनोग्राफी मशीन आणि त्याच्यासोबतचं सगळं साहित्य मिळून आलं. सदर डॉक्टर हे त्याच्यासाठी पैसे घेत होते आणि ते पैसेसुद्धा आम्ही आज जप्त केलेले आहेत. सदर ठिकाणी एक तीन महिलासुद्धा गर्भलिंग निदान चाचणीसाठी आल्या होत्या. आणि एकंदरीत आता यवत पोलीस स्टेशनला एकूण चार जणांविरुद्ध, डॉक्टर, त्यांचे एक मदतनीस, गाडीचा ड्रायव्हर आणि घरमालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे यवत पोलीस स्टेशन. सदरच्या आरोपींच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं सोनोग्राफी मशीन, त्याचा प्रोब, बाकीचं त्याचं इतर सर्व साहित्य, गुन्ह्यात वापरलेले मोबाईल हँडसेट, एकूण 8 मोबाईल हँडसेट, गुन्ह्यात वापरलेली मारुती सुझुकीची CS गाडी आणि रोख रक्कम जवळपास 60,000 रुपये असा मुद्देमाल जवळपास 13-13.5 लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे.
एक डॉक्टर इथे बारामती, दौंड, इंदापूर या एरियामध्ये गर्भलिंग निदान चाचणी पोर्टेबल मशीनने करते अशी कल्पना आली होती आणि त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक यादव यांनी फोनवर आम्हाला कळवल्यानंतर त्यांचं टीम आणि माझ्यासोबत माझे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वाडेकर आणि सिनियर क्लर्क मोरे आणि अभिजित यांना घेऊन मग आम्ही तिथे घटनास्थळी बिरोबाच्या वाडी इथे गर्भलिंग निदान चाचणी होणार असं कळल्यावर आम्ही तिथे गेलो आणि तिथे गेल्यानंतर मग ते आम्हाला दिसले की एक डॉक्टर MBBS DGO झालेला मधुकर शिंदे आणि तो तीन महिला तिथे आलेल्या होत्या. त्यापैकी एकीची तपासणी करून तिचं गर्भलिंग निदान चाचणी करून तिला मुलगी झाली आहे आणि असं तिला सांगितलं. तिच्याकडनं 20,000 रुपयेसुद्धा घेतले त्यांनी आणि इतर दोन महिला पण तपासणीसाठी तिथे आलेल्या होत्या. मग ते पोलिसांच्या सहकार्याने मदतीने तिथे मग ते सगळं त्यांना त्यांचं माल, सोनोग्राफी मशीन, त्यांची गाडी आणि ते सगळं असं एकूण मुद्देमाल 13 लाख, 8 मोबाईल आणि गर्भपात करण्याचे औषध, त्याच्या कंपनीची गाडी असं 13 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आणि त्याप्रमाणे आता पुढच्या कारवाईसाठी PCPNDTच्या ॲक्टखाली आम्ही पुढे कारवाईसाठी पोलिसांना दिले.
प्रतिनिधी नेहा जगताप, NTV news, Daund.